काही दो दोष असतात साडेतीनशे पळसाची पानं तोडायची त्याचा एक पुटोळा करायचा त्याला काळ्या दोऱ्याने घालायचं त्याला हळदीचा गंध तिळा लावायचा तिरडी बांधायची चौघाने खांद्यावर घ्यायची गंगेमध्ये त्याचा पूर्ण अंत्यविधी करायचा त्याचे दहा दिवस करायची पितृशमन पोळ्याच्या आमोशेच्या आदल्या दिवशी किंवा आमोशेच्या दिवशी सकाळी पळसाचा दंड आणत असतात धज उभं करत होते प्रांतभेदे काही काही ठिकाणी आणि ती पळसाचं लाकूड पाल्यास उभं करायचं एकदा विचारलं हे कशा करता म्हणले ज्या घरावर शनीचा कोप आहे त्या घरची पळसाची पानं लवकर वाळून जातात असं काही सांग जाऊ नको रे पोळ्याच्या अवश्याच्या दिवशी ती धजानीत असतात पोळा झाल्यावर तिसऱ्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी त्याच्यातलं एक ईदभर लाकूड काढून घेत असतात ते दोरीनं बांधून हलकडीला घरात टांगत असतात आपल्या आजोबाचे वडिलांचे ज्या दिवशी पक्ष असतं त्या दिवशी ते लाकूड खाली काढायचं आपल्या घरी शक्य असेल तर कुराडीनं किंवा कशाने त्याचा पाठ काढायचा अन्यथा सुतारा दादा कोण त्याचा पाठ काढून आणायचा दोन्ही बाजू आणि ज्या वेळेला आपण पक्षाच्या दिवशी पितर आप जो आमंत्रित केलाय त्याच्या पायाखाली ती दिलपी देऊन त्याची पाय धुत असतात पितृदोष शमन होत असतो असं पुराण सांगते मी नाही पुराण सांगते पुराण म्हणून वामनांनी पळसाचा दंड हातात घेतला पळसाच्या लाकडाचा दंड हातात घेतला तिकडे ते एरंडाचं झाड वगैरे त्याच्यात ते, ते फांदा लावलं आजही होळीच्या दिवशी होळीमध्ये एरंडाची धज लावत असतात एरंड एरांडापिडा कणकीचे इंचू कणकीचे ढेकणं कणकीचे झुरळ कणकीची पाल हे उग्रवादी जीवाणू विनाकारण घरात थोडेसे त्रासदायक असतात ना म्हणून हे जीव तिच्या समर्पित करत असतात पण कणकीचे खरे नाही हा धरतान पालीन टाकताना होळी कणकीचे कनकीचे करत असतात तुमच्याकडे करते का नाही मला काय माहित नाही करतात आग्नी लावला त्यावेळेला तिनं सांगितलं दादा मी तर काही जळणार नाही मला अग्नी प्रसन्न आहे पण तुझा मुलगा जळत असताना तुला बघा असं वाटणार नाही त्याच्याकरता तू घरी जाय बुद्धी सुटली पान तिला आणि भाऊ घरी गेला भाऊ घरी गेल्याच्या नंतर अग्नि जळत असताना ती बापरे देवारे म्हणितच नव्हती ना कारण नालायकाची बहीण देवारे कशाल म्हणी आग बाई आगबाई बाई भाचा म्हणला आत्या काय झालं फार पोळायलं रे फार पोळायले रे म्हणला आत्या ओरडू नकोस ग फार त्रास होतोय थांब ओरडू नको जितकं शांत राहील का तितका त्रास कमी होतोय हिचं बोंबलनं गावात आवाज जाऊ नये म्हणून तोंड दाबलं भाच्यानं राख झाली राख सकाळी भाऊ आला प्रल्हाद आत्या पहिल्या गाडीनच गेल्या <laughs> मी म्हणलं बाबा कड्याला जातील येताना तुला चांगल्या प्रकारची नववार नाटी आणतील पण आत्या थांबले नाही मुक्कामी गाडीने गेल्या आता तुमची इथे मुक्कामी गाडी असते न मी, मी परवाला रात्री येताना पाहलो अण्णा तुमच्याकडून येताना मुक्कामी गाडीने आत्या निघून गेल्या महाराज एक सांगू भक्ताच्या स्पर्शात मृत्यू झाला आज त्या सणाला एक अनन्य साधारण महत्व आलं त्याला हुताशिरी पौर्णिमा तिचं नाव होत शिंहिका म्हणून ती राख आजही अंगाला लावण्याची पद्धत आहे त्वचेची रोग होत नाही हुताशिणी पौर्णिमेच्या दिवशी नारळाचा तुकडा उलटा भाजायचा उलटा नाही पांढऱ्या पाठीकून होळीच्या अग्नीमध्ये उलटा भाजायचा आणि तो घरातल्या लेकरांना खाण्यासाठी दिल्याच्या नंतर नाही त्या दिवशी भ्रमण विश्वात असतं आणि त्या दिवशी तो नारळाचा भाजलेला तुकडा खाल्ल्याच्या नंतर शरीरामध्ये ती शक्ती वाढत असते त्या दिवशी त्वचेचे विकार होत नसतात त्याला विज्ञान सुद्धा कारणीभूत होते आपल्या सणाच्या पाठीमाग एवढं नाही पण आपल्यातल्या ले नालायकांना ते पटत नाही त्याला करावं हो काय आता त्याच्या गावाला गंगा त्याच्या पुढे गेला सांगा <laughs> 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 पण नागपंचमीच्या दिवशी उकडलेली पदार्थ खावे काय कारण असेल मागच्या लोकांना काही काम नव्हती असं काही लिहून ठेवायला त्या दिवशी झोके का खेळावे पाच तरी झोके खेळण्याची पद्धत अष्टांग भयो यतंती कामा वृक्षा भयाना नैवस्तिताया मासोत्तम मासे श्रावण मासे पंचमी याया तिथी नैवम गिरगाव कर या पंचमीच्या दिवशी वाईचा वितुष्ट काल प्रज्वलित होत असतो त्यावेळेला शरीराची पूर्ण सांधे कॅल्शियम म्हणतात आवर्त स्थितीत येत असतो झोके खेळल्याच्या नंतर अष्टांग हलत असतात ता। आणि अष्टांग हल्ल्याच्या नंतर कुठलीही भाजलेली पदार्थ जठराग्नी करता पोषक नसतात म्हणून चांगल्या प्रकारची उकडलेली पदार्थ त्या दिवशी खावा असा निर्णय मग ही सगळ्या लोकांनी मान्य करावा म्हणून आपल्याला एक सांगितलं या दिवशी तयावर भाजलं की नागाची फडी भाजल्याचं पाप लागतंय हा दंडक म्हणून सांगितलं हे भीती म्हणून सांगितलं त्या दिवशी तयावर भाजल्यावर नागाची फडी भाजत नसती आणि आपल्या हाताने फडी भाजायची इतकी पात्रता का आपली सारे सर्प जळून मिले असतील फक्त आपल्याला भीती म्हणून ते सांगितलं की त्या दिवशी शक्यतो उकळलेली पदार्थ खा फार मोठं नाविन्य त्याच्या पाठी असंधरा दिवस महालय चालू होत असतात पितृ पंधरवडा चालू होत असतो या कालामध्ये चौदा पदार्थ खायचे असतात खारट आंबट तुरट मेथकूट सगळ्या डाळ्यांचे चूर्ण पंचामृत सगळं खायचं आपल्या आजोबांचे किंवा वडिलांचं पक्ष असेल त्या दिवशी वीस पंचवीस लोकायला आमंत्रण द्यायचं म्हणजे त्या पंचवीस लोकांच्या घरी पित्र असले की आपल्याला चौदा दिवस खायला भेटत साधव तुम्हाला एक माहित आहे का पक्ष्याच्या दिवशी खीर असावा असं आसा सांगते बाळू नाही आणि महालक्ष्म्याच्या दिवशी सोहळं कांडीत असतात म्हणजे ज्वारी कुटत असतात त्याला सोहळं कांडण म्हणते म्हणजे ज्वारी ओल्ली करून उखळामध्ये मुसळानं ती कांडायची असती तिचे वरची टरकल सगळी निघून जात असतात ह्या कुरड्या करत असताना ज्वारी कांडीत येत अशी पण महालक्ष्मीच्या दिवशी ती ज्वारी कांडून तिचे टरकल काढून मग ती वाळून दळायची आणि त्याच्या पिठाचे महालक्ष्मीला फळ करत असतात विष्णूला पत्न्या किती सोळा हजार एकशे आठ त्याच्यात लक्ष्म्या किती एक मग ही सोबत येते ही कोण ही अवदास एरवी अवदासा कुठं असते माहिती का वडाच्या पिंपळाच्या आणि मंदिराच्या पायरीला अवदासाला तीन सेकंद ही भगवान विष्णू परमात्म्यांची मेवणी सोप्या भाषेत सांगतो चला ही एका साधूला दिली आणि साधूला अवदशेचे लक्षण काय असते माहितीये का साडे दहाला उठणे अवदशी लक्षण सांगतो रात्री साडे सकाळी साडे दहा ला उठणे पावणे अकराला ब्रश करणे अकरा ला मोठा कप भर चहा पिणे त्याच्यात दहा पाच बिस्किट बुडून खाणे मग थोडस असं हात पाय पेपर वाचित बसणे दीड वाजता स्नान करणे एखाद जर आला कंटाळा तर तसच जेवणे तुळशीला पाणी न घालणे रात्री अडीच वाजेपर्यंत टीव्ही पाहत बसणे त्याच्यात घानेरड्या मालिका पाहणे पंक्तीला न जेवणे सासू जेवायला बसली तर आपण उशिरा जेवणे किंवा आपण खाणे मग सासूने जेवणे तळता तळता भजे खाणे <laughs> म्हणजे चविष्ट झाली का नाही पाहणे तळता तळता भजे खाणे <laughs> मी अवदशी ते ठराविक लक्षण सांगलो तुम्ही अंगाव घेऊ नका मी तुम्हाला म्हणत नाही फक्त याच्यातले तुमच्यात कोणते गुण आहेत हे मात्र लिहून घ्या याच्यातले तुमच्याकडे कोणते गुण आहेत मी आणि हे गुण आवदशिला होते भजन ऐकल्याबरोबर काय घाणेरडं चालू आहे काय माझं डोकं उठलंय ग माझं मस्तक उठलंय ग आणि ती साधूला देईल ती साधूला दिल्यामुळं पहाटे ब्राह्मी ब्राह्मिमुर्तावर उठणे आणि हिचं साडे दहा साधू उठायच्या टायमाला ही झोप आणि साधूचं सुरू व्हायचं रोतिकाला भयनां निरूपं प्रातार्विनियोगो धरमातिजायो नाम्नेन यत् जाय धारणन्ति मोदा तपानि वाणी तर्पणञ्च कार्या विधितोति स्नानं तरुरन्ति शाखा गेहेति धेनु दुग्धातिजाया साधूचं काम आहे पहाटे लवकर उठणे स्नान करणे गंगेचं पाणी आणणे तुळशीला घालणे महादेवाला घालणे मारुती राहायला स्नान घालणे घरातली देवपूजा करणे सगळं आटपल्याच्या नंतर नैवेद्य देवाच्या पुढे ठेवणे तुळशीचं पान ठेवणे पाणी फिरवणे मग नंतर तिथून पुढे आपण पाणी पिणे हरिपाठ म्हणणे ज्ञानेश्वरी वाचणे गाथा वाचणे नेम करणे हिच्या झोपीच्या टायमात डोकंच खटखटलं दिवस कोणाकडं पास झाला दिवस दिवसच म्हणतात सोडचिठ्ठी सोप्या भाषेत सोडचिठ्ठी पास करायला कोण होत माहिती पंढरपुरातला मालक साधून सांगितलं साडू बोआ साडूच ना मेहनीच्या नवऱ्याला साहेब काही म्हणा आपण आम आमचा डिवर्स कराय ती म्हणली मी जाऊ कुठं तू आता मंदिराच्या पायरीला बसायचं तू वडाच्या आणि पिंपळाच्या बुडाला बसायचं आणि शेत तुमच्या इथं वडाचं झाड आहे मग मी कोणाच्या सोबत जायचं जो मंदिरात बसून गुटखा खाईन तंबाखू खाईन कोपऱ्यात थुकेल पत्ते खेळेल याच्या त्याच्या गप्पा साटाक्या हानील तो जाताना तू पायरून उठायचं त्याच्या पाठीमागून कष्ट्याला धरायचं आणि त्याच्या घरी जायचं वडा पिंपळाच्या झाडाखाली जो कोण आगाव चष्टा करीत बसेल त्याच्या कष्टाला धरायचं तू घरी जायचं आवदासा घरी आल्यावर काय होत असेल याचा विचार करा सज्जना तिनं सांगितलं मंदिरामध्ये जर कोणी घाण चर्चा नाही केली वडा पिंपळाच्या बुडाला नाही केली तर मग कधी जाऊ मग तुझ्यासाठी एक विशिष्ट प्रकारचा सनी त्या नक्षत्राला अनुराधा नावाचं नक्षत्र म्हणतात या अनुराधा नावाच्या नक्षत्रावर लक्ष्मीला आमंत्रित करतात त्याला आव्हान म्हणतात बरोबर आहे देवा गौरी आव्हान गौरी आव्हान मग त्या अनुराधा नक्षत्राच्या तू लक्ष्मी सोबत जायचं बरं का म्हणून विश्वामध्ये लक्ष्मी जरी एक असेल तरी त्या दिवशी दोन मांडते एक लक्ष्मी आणि एक का तर लक्ष्मीला सोळा भाज्या एकत्रित करून तिला असते आंबाड्याच्या भाजीची भाजीचा पिळा लक्ष्मीला नैवेद्य असते सोहळं कुठलेल्या ज्वारीचे फळ लक्ष्मीला असतात आणि विशिष्ट प्रकारचे पदार्थ फुलवारावर बांधलेला असतो का तो सगळा असतो लक्ष्मी आगाव काही खात नाही लक्ष्मी फार साध साधा असते हे साद विशिष्ट प्रकारचे सण वैकुंठवाशी डोंगरोजी महाराज लक्ष्मी बाबतीत फार वेगळं सांगायचं फार काय व्यासंग होत आहे लोकांचं पुराणाच वैकुंठवाची भास्कर बघते बाबा एक गोड बोलायचे गोड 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 बोलायचे सणांच्या बाबतीत अनन्य साधारण महत्व आहे काय होतो होळीच्या बाबतीत व्यवहार का करत नाहीत शौर्य आवाहन झाल्या उष्ण का देत नाहीत पैशाची देवाण का करत नाहीत अनुराधा नक्षत्राच्या नंतर येणारी जे नक्षत्र मूळ जष्टा बरोबर आहे ब्राह्मण बाजूला काही चिंता नाही आपण खोटं बोलायलाच होत नाही राम काका का देवप्पा बाजूला आहे बाळू खोटं बोलतोय होत नाही आणि ठराविक नक्षत्रावर केलेली व्यवहार अनिष्ट असतात म्हणून तितक्या काळात खरेदी विक्रीचे व्यवहार करत नसतात म्हणून अशी पद्धत पडली लाईट जर गेली एखाद्याची तर स्वयंपाकाला पीठ नसल तर पीठ पण देत नाही मोठी करत नाहीत का कारण नक्षत्र अनिष्ट असत म्हणून व्यवहार करत नाहीत पिठात लक्ष्मी जात असती का त्या नक्षत्रात एखादी काही गोष्ट घेतल्याच्या नंतर आली असती तर मी कीर्तनाला गेलो नसतो मी श्रीमंत माणसाच्या घराच्या भिंतीचा खडा काढून आमच्या घरी नेला असता ते झोपले असताना त्यांची चोरून नेली रात्री गेला ना तुमच्या शेतातल्या कापसाचे दोन चार बोंडस नेले असते सोयाबीनच्या दहा पाच शेंगात नेले असत्या गिरगावकराच्या घरी संपत्ती बदली असती लक्ष्मी मनानं कोणाची इथं जात नाही आणि तिला बळत जर आणलं तर पुढच्याचा सत्यानाश केल्याशिवाय राहत नाही पद्माक्ष राज राजाच चरित्र साफ करून टाकलं कुळ साप, साप। त्याच्या एका श्रीमंत राजाने त्याचं नाव रावण आहे त्याचाही बट्ट्याबोळ करून टाकला लक्ष्मीला एकटीला कधी आमंत्रित करायचं नाही लक्ष्मी एकटी जर आली उलुक वाहिने महा दुसरं वाहन सांगू प्रेत वाहिने महा प्रेत म्हणजे मड उलूक म्हणजे घोबड आणि मालकासोबत आली लक्ष्मी सहित सोभे नारायण मग गरुडावर बसून येते आणि गरुडावर बसून आलेली लक्ष्मी आपल्या घरी उतरल्याच्या नंतर माल्याय सुगंधित पुष्पायाम कमलासने भवा म्हणून नामने कमला देवी विमला रमास्तिकाया हे नाव प्रज्वलित अशी नाविन्यपूर्ण सण तसा एक होळी नावाचा सण आपल्याकडे होता ती मृत्यू पावली दुसऱ्या दिवशीच्या सणाचं नाव काय होळीच्या दुसऱ्या दिवशी सांगा ना सांगा ना नाही इकडे इमानदारीनं ना सांगा हेले शास्त्र शुद्ध शब्द सांगायला तुम्ही हा काय शाब्बास असं जागेवर येऊन हो बोल जाण सोम्या गप्पा नाही करायचा सुनेला जर सासू आवडली नाही तर एका दिवशी संध्याकाळी खिचडी भजे कुरकुरीत पापड सासूला येथेच खाऊ घालायची आणि एक हिवराचं गंडल आणून असं बारक्या दगडावर घासायचं आणि थोडस दुधात टाकायचं म्हणायचं आत्या हळदीचं दूध प्या सकाळच्याला कपडा आणायला जायचं अण्णा पण नाही हो नाही ऐका ना पुढचं अण्णा ऐका ना ऐका ना ना पुढच असं कस सांगल काय बी मग ज्या सुनेनं सासूसाठी असं केलं त्या सुनेला अशी सुन भेटणार दिवा लावता लावताच सासू झोपल्याच्या नंतर मुद्दाम अंगावर टाकणार बाई रात्री उंदरानं दिवा पाडला आणि आत्या रात्री जळाल्या <laughs> आशिषून तिला भेटल हेवरामध्ये विष सांगितलं बरं अजून पाच चार तत्व आहेत पण वेळ फार पुढे गेलाय आज काय करायचं का भगवंताचा जन्म म्हणून नारळ तर फोडायचंच मग सांगतो सगळ्या कथा विंटरवेल तुम्ही म्हणू लागले बापू बरं आता हे माणसं आहेत मी करेडे आहे का का गुडघे दुखत नाहीत का माहीत आप आपघातात मोळ याच्यानंतर आधीच पण एक तर तीन तास, तास। हल्ली तीन तास भागवतात झाक्या मध्ये एक अर्ध प्रमाण प्रमाण तर बद्ध आहे मुद्दा प्रमाण पुरावा देण्यासाठी पुरावा देण्यासाठी आहे पुरा काय होत माहितीये का जितका वेळ भगवंताच्या चिंतनात घातला का तितका वेळ वक्त्याला त्याचा आशीर्वाद मिळत असतो आणि वक्त्यानं तीन तास जर कामात घातले तर श्रोत्यांकडे मिळालेल्या आभास पापाच्या ना वक्ता नरकाला जात असतो म्हणून आपल्या घडीचे काटे कुरकुर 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 -कुर -कुर फिरते ते बघत राहायचं आपण आपलं बोलत राहायचं योग असा आला हिवरा पवित्र झाला सातव्या अवतारामध्ये विकल्प नावाचा एक प्राण आहे एक जीवातली एक व्यक्ती आहे हा विकल्प हिवराच्या झाडावर आरक्षित झाला एकाही झाडानं विकल्पाला आपलंस केलं नाही हिवरानं ना आपलं आपलंस केलं आणि मंथरा ज्या वेळेला पुष्पान्या करता निघाली त्यावेळेला मंथरा त्याच झाडाखाली बसली त्यावेळेला विकल्पतीच्या अंगावर गेला विकल्पाला हिवराच्या झाडावर बसण्यासाठी देवतेनं सांगितलं कारण विकल्पाला सांगितलं एकही झाड अपवित्र नाही तुला बसू द्यायला बेश्रम सुद्धा बसू देणार नाही बेश्रम सुद्धा बसू देणार नाही का का नाहीच जर काठी भेटली तर पताका ब्यासरामाच्या काळीत पण लावता येते कारण पताकेत इतकी ताकद आहे काळी कोणती लावली ती सांगूच नको पताका त्याला पवित्र करते साबरी वाढीन्या सरळा वरी फळ नात पोकळा कास्तन झाले गळा शेळी जायचे येळू पवित्र म्हणून तर गोकर्ण चरित्रामध्ये सात कांद्याच्या येळूमध्ये दुंदुक् शीलता येळू अपवित्र कशाने झाला जगाच्या नाशाची जगाच्या नाशा करता अस्त्रविद्येची प्राप्ती करण्यासाठी तपाला बसलेला रावणाचा सख्खा बाचा त्याचं नाव होत सांब लक्ष्मणाच्या हातात अस्त्र पडलं आणि हा मृत्यू पावला या नालायकाचं रक्त वेळूच्या जाळीला लावलं त्यावेळेसपासून येळू अपवित्र पताकेने येळू पवित्र केला तुम्हाला सांगतो मलया निळू चंदन सगळ्या झाडाला सुगंधी करते पण येळूला करीत नाही का याला सांबाचं रक्त लागलं सांभ हा परमार्थिक नव्हता कोण सांब सुरपनकीच्या तुटलेल्या नाकाचीच पोरग कोण याबा संगतीत कोण वाईट होईल आणि कोण चांगला होईल बघा विचार करा पताका जर भगवी पताका बेश्रमाच्या काडीला लावली तर त्या काडीला पण गंध लावतील आता तिचं बेश्रम म्हणून पाहत नाही तिला काय म्हणून पाहते धर्माची पताका म्हणून तिला गंध म्हणून इतकी ताकद पताके तेवढी ताकद धर्माच्या तो विकल्प त्याच्यावर बसला देवाने विनंती केली विकल्प मंत्रेच्या अंगात जाणं गरजेचं होता विकल्प जर मंत्रेच्या अंगात गेला नसता तर प्रभू रामचंद्र वनवासाला गेले नसते वनवासाला गेले नसते तर सीता सोबत नेल्या नसत्या सीता सोबत नेल्या नसत्या तर रावणानं नेल्या नसत्या रावणानं नेल्या नसत्या तर प्रभू रामचंद्र लंकेत गेले नसते प्रभू रामचंद्र लंकेत गेले नसते तर रावण मेला नसता आणि रावण मेला नसता तर ते कोटी कुटी देवता बंदिस्त मोकळ्या झाल्या नसते म्हणून विकल्पाला बसण्यासाठी हिवर आर्जित का हिरण्य कश्यपच रक्त त्याच्यावर पडलं चला पुढे पुढे गेल्याच्या नंतर भगवंतानी पुन्हा एकदा हात झटकली ती मोहाच्या झाडावर हिवरानं सांगितलं काय माझ्या काय पाप काय पाप नाही तुझ्यामुळं देवता मुक्त होती तितकंच काम दिलं त्याला बंदीतल्या देवता मुक्त झाल्या त्या फक्त हिवरामुळं मग दुसऱ्यांदा हात झटकल्याच्या नंतर मोहाच्या झाडावर रक्त पडलं तर मोहाच्या झाडात बऱ्यापैकी दा वीज गेलं बरं का मव्हाच्या झाडाला फुलं आल्यावर झाडाला पान राहत नाही आणि मव्हाच्या फुलाचं ज्यानं पाणी पिलं त्याच्या घरावर पत्तर राहत नाही हे <laughs> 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 ओरिजनल वीज गेलं मव्हाच्या झाडात ओरिजनल पण तोही शरण आला आमचं काय असं पाप की देवानं आमच्यावर टाकलं मग लुप्तादि पिंडाति वसंती काला यथोती तर्पण्य द्रोणे स्थितायाम यत चंदनेन यत पिंड जाय पितरादितृप्ती आधिपत्याती जाय त्याला वरदान दिलं पितृपक्षाच्या दिवशी तुझ्या पानाची केलेली पंत्रवाळी त्याच्यावरचा नैवेद्यच पितराला अर्जित होईल आणि त्या मोहाच्या पानाचा द्रोण करायचा त्याच्यात ते हळ उगळायची आणि तोच गंध पक्षाच्या दिवशी पितरा लावायचा या बोटा त्याला ते वरदान देऊन टाकलं आता थोडस मग करावं काय औदुंबराचं झाड होत त्याच्या पानामध्ये नख रोली देवाचं विष मन झालं औदुंबरानं सांगितलं प्रभू हे काय टाकलं आमच्यावर काय काळजी करू नका तुमच्या तीन देव बसतील ब्रह्म विष्णू महेश चतुरस्थानी अष्टमस्थानी आणि द्वादशस्थानी ज्या वेळेला गुरु येत असतो त्यावेळेला माणसाला तो अनिष्ट ठरत असतो ज्याला चतुर अष्टम आणि द्वादश स्थानात गुरु असला की दुसऱ्याचं भांडण मिटवायला जाणाऱ्याला पण काठी लागत गुरुचा कोप असा असतो आणि या गुरुला जर शमन करायचं असेल तर गुरुवारी ती बारकी खडी साखर म्हणतात नोकलखी ही खडीसाखर नागिनीच्या पानावर ठेवून ते नागिनीच पान आणि खडी साखरी बुडाला ठेवायची आणि अकरा प्रदक्षिणा करायच्या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा

उमराच्या दोड्याची भाजी खात जा कधी कधी शरीरातले तीन प्रकारचे आजार कायमचे नष्ट होतात कायमचे कायमचे जातात तीन प्रकारचे आजार वग बाबा सांगायचे ते उमरा असे बारीक असतात ना त्यावेळेला मोठे झाल्यावर हो त्यांच्या एका जीवाचं वास्तव्य असत पण ज्या वेळेला बारीक असतात का त्यावेळेला त्याच्यात जीव नसतो एकदम ती अशी हे आजार नाही शिवतात म्हणून शांती ब्रह्म एकनाथ महाराजांकडं सोन्याची जरी ताटं होती तरी महाराज केळीच्या आणि पलाश पात्राच्या पंतरावळीवर जेवत होते ही पद्धत होती आपल्याकडे मोठा जर कार्यक्रम असेल तर पूर्वीच्या काळात मोठी मोठी माणसं दहा पंधरा दिवसापासून पंत्रालया लावायला येत होती आता आपण उत्कृष्ट प्रकारच्या प्लॅस्टिकच्या पात्रावर जेवतो म्हणून एक एक पसा गोळ्या खातो आपण जस जसा आहार तशा गोष्टी होत राहणार ना त्याचा काय विचार असतो कशाला डोकं लावायचं जुनं ते सोनं आहे जेवढं शक्य असेल तितकं करत जा पंतरवाळीवर जेवण भिकार चोटपणा नाही अवधार्याच लक्षण आहे वैभवाचं लक्ष आहे फार मोठ तुम्हाला एक सांगू देवाला सोन्याच्या पात्रात नैवेद्य ठेवल्यावर किती पुण्य मिळते त्याच्या हजारो पटीनं पुण्य पंतराळीवर केळीच्या पात्रावर नैवेद्य ठेवल्यावर मिळत एवढं मोठं शास्त्र चला असू द्या इति श्रीमन महाभागवते पुराण सप्तम स्कंदो आध्याय हरे अर्धा तास शिल्लक झाला का होऊन गेला काय का काय होते दहा पाच मिनिट शिल्लक बोल स्वामींची सेवा नाही मी असा घडी नाही ना बैलायला मारणार <laughs> भगवान चंद्रवंशात जन्माला आले गुरु रवा बृहस्पतींची पत्नी हरण केली वेगाच सांगतो त्यापासून